वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर बघू शकता मंडळी, गावाकडचं रम्य पावसाळी वातावरण, सुखद वातावरण. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नेहमीप्रमाणे आजचाही व्हिडिओ खास असणार आहे आणि तुम्हाला ह्या डिझाईनवरनं कळत असेल की हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. आणि मागचा जो पार्ट होता त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही काय करत आहोत, तर गणपती डेकोरेशन, गौरी गणपती डेकोरेशन. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही कसं स्टेज मांडलं किंवा कसं मॅपिंग वगैरे केलं, सगळं प्लॅन केलेलं आहे. मग तेच आता अजून इन प्रोग्रेस आहे, असं म्हणता येत नाही की आपण पूर्ण स्टार्ट केलं आणि स्टार्ट टू एंड आपण काम करतोय. आणि आता जे काही प्रोग्रेस झाला आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि हे असे व्हिडिओज दोन तीन येतील, ते तुम्ही शेवटपर्यंत पहा की आपण काय एक्झॅक्टली डेकोरेशन केलेलं आहे ते तुम्हाला सुद्धा आहे ना लास्ट व्हिडिओमध्ये कळेल की काय आपण गौरी गणपतीसाठी डेकोरेशन केलेलं आहे. तर चला आता आपले भरपूर कामं राहिलेले आहेत आणि आपल्याला ते पूर्ण कंप्लीट करायचं आहे. आणि आजच्या ह्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्याला काय प्लॅन करायचं आहे की स्टेज मांडणी करायचं आहे आणि खालचा जो बेस आहे आणि वरचं छत हे प्रॉपरली मॅपिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून मी नेक्स्ट टाईम जेव्हा येईल त्यावेळेस पटपट पटपट फक्त सेटिंग करता येईल. कारण की मे मेन गोष्ट काय की मेजरमेंट आणि बॅलन्सिंग, कारण की ह्या स्टेजवरती आपण गणपती मूर्ती आणि गौरी गणपती स्थापना करणार आहोत, तर इथं बॅलन्स, स्टेज बॅलन्स खूप इम्पॉर्टंट आणि छतसुद्धा. मग हे सगळं केल्यानंतर मग त्याला बॅकग्राऊंड लाईटिंग, परत कलर शेडिंग, हे सगळे खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, त्याच्यावरती आता आपल्याला काम करायचं आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. जस्ट रिकॅप तुम्ही बघू शकता, सुरुवातीला जे मी बनवलं होतं असा प्लॅन केला होता, परत लगेच दुसऱ्या ट्रिपमध्ये प्लॅन चेंज झाला. तुम्ही बघू शकता की कसं आपण वरचं जो छत आहे तर त्याचा जो डिझाईन चेंज कसं केलेलं आहे. परंतु परत अजून खूप काही गोष्टी राहिले होते, त्याच्यामुळं सगळ्यात मेन जो होता तो स्टेज होता. मग स्टेज जर टाकायचं म्हटलं तर सगळं काही काढून आम्ही क्लीन केलं.
ए पप्पा, आत्ती सगळं फोटो काढ.
तर या ठिकाणी आता आपण कार्पेट आणलेलं आहे. आता ही एक आता आपला नवीन प्लॅन आहे ह्या वर्षीचा, जो प्रिंटेड कार्पेट जो असतो ना तो आपण आणलेला आहे.
किती आतमध्ये मऊ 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 आवडत.
अगरबत्ती लावून मग पूजा करतो म्हणताय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण कार्पेट आणला, त्याचा म्हणून पूजा करतोय. ह्याला ह्याला
हळू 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 हळू.
हम्म, तर नवीन कार्पेटवरती तिने round go round merry go round करते. तसंच करा.
माणूस आहे.
वाव, अगं माझ्या वरा, अगं माझ्या वरा ग वरा, चिकाच्या वरा.
तर या ठिकाणी सारंगी मस्त कार्पेटमध्ये एकदम जबरदस्त फोटोग्राफी झालेली आहे. क्लिनिंग झाल्यानंतर तुम्ही बघितलात की आपण पहिला कार्पेटची पूजा केली आणि घर हे पूर्ण कार्पेट जर टाकायचं असेल तर पूर्ण रिकामं केलं आम्ही घर, सगळं कारणा कोपरा स्वच्छ केला आणि मगच आम्ही कार्पेट अंथरलं. मग त्याचा अंदाज येतो की आपल्याला कार्पेट कुठपर्यंत हवं, कुठं नको आहे, कार्पेट टाकायची गरज आहे का नाही याचा अंदाज कळाला. आणि मग नं पहिला आम्ही कार्पेट टाकलं, त्याच्यानंतर मग स्टेज तयार केला. तर या सगळेजण आता नाश्ता करायला, मम्मीने आपल्यासाठी बनवला आहे चपातीचा चिवडा, शेव आणि हे तांदळाचे पापड. आता आम्ही नाश्ता करणार. नाश्ता करून झालं की आम्ही मग निघणार बाहेर. मग स्टेज करून झाल्यानंतर आम्हाला आमंत्रण होतं आमच्या आत्याकडून, कारण की त्यांनी नवीन जे घर घेतलं होतं ना त्याची वास्तुशांती होती. मग आम्ही तिथे गेलो. मग तिथे गेल्यानंतर आहे ना सगळं कार्यक्रम उरकल्यानंतर नेमकं पाऊस इतका जोरात आला, इतका जोरात आला की मला परत यायचं म्हटलं तर लवकर येता आलं नाही, कारण की पाऊसच थांबला नाही. पाऊस आला ते बरंच झालं, कारण की पाऊस आल्यामुळं मी लवकर येऊ नाही शकलो. परंतु बसल्या बसल्या मी थोडंसं प्लॅन केलं की आपल्याला काय गावात आल्यासारखं काही आणायचं आहे का, हा मी प्लॅन केला आणि येता येता आम्ही पाईप आणलं. मग पाईप कशासाठी, बॅलन्सिंगसाठी. आणि त्याचबरोबर कामरांच्या दुकानात गेलो आणि तिथून आम्ही डेकोरेशनचे जे घंटी असतात ते घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो कापड दुकानामध्ये. कापड दुकानातून आम्ही घेतलं कापड. मग असे दोन तीन वस्तू जी आपल्याला लागणार होत्या डेकोरेशनला ते येता येता आणलं आम्ही. आता आपल्या पिल्लरचं कलरिंगचं काम चालू आहे, नाही झालं. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपलं जो डेकोरेशनचं काम आहे तो अजून खूप काय राहिलेलं आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आम्ही काम स्टार्ट केलेलं आहे, परंतु असं सांगता येत नाही की काम स्टार्ट केलं म्हणजे लगेच होईल, कारण की खूप काही गोष्टी आहेत त्या पेंडिंग आहेत. तर आत्ता मी तर म्हणेन की प्रयत्न चालू आहे, जसं जसं होईल तसं तसं मी रेकॉर्ड करेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी आणि पप्पा दोघं मिळून इथलंच काम करतोय, बाहेरचं बाहेरचं सगळं आवरायचं बघतायत.
इकडं अजून.
नाही मी चिटकवलो ना, तुम्ही हात पसरवा फक्त. बस परफेक्ट, पटपट पटपट होते ना मग. अरे थांबा, हे जरा लेस हे झालं, थांबा मी सांगतो तेव्हा हात फिरवा. फिरवा आता. राईट, चालतं, थोडं फार मागं पुढं होतं आहे, काय हरकत नाही.
तिकडे पुढे सर जरा इकडे हा, जरा पुढे सरकून मग आता त्याला ठेव. आता चिट्ट्या बांधून.
म्हणजे हे पूर्ण सरळ कट करा ताई.
हम्म.
हा, मग का बांधले?
आपण मेजरमेंट घेऊन लगेच चला कट करा असं म्हणण्यात पण जरा भीती वाटते. मग मी मुद्दाम पहिला चिटकवलं आणि मगच कटिंगला घेतोय.
ते घाल त्याला.
पप्पा म्हटले आता आता आपण फायनल कट करू शकतो. म्हणजे थोडंसं काय झालं होतं, कमी जास्त वाटत होतं मला.
बसतंय.
त्याने मो मोजणी कर.
बॉक्स तुमच्या जवळ घ्या जरा.
नाही नाही, त्याने मोजणी कर. टेप नाही का?
नाही मोजायची नको गरज.
कट कर.
ते पण घाल. ते नको घालू, ते प्लास्टिक लागेल ना कोणाला द्यायला घ्यायला.
अजून इकडे घेऊ का?
ते घाल.
नाही नाही अजून घ्या की इकडं. ह्याला ह्या बरोबर आहे लगे.
ते घाल.
हां इथं आहे. हां मी तेच म्हटलं कुठे गेलं पॉईंट.
ते पण नको घालू.
हां तुम्ही पॉईंट पकडा फक्त, मी इथं घेतो.
ते फक्त टोपणं घे खाली.
हो हो बरं झालं पप्पा तुम्ही पकडलात पटकन.
ते खालचं घे दोन. काय ते
कट कर.
नाही तुम्ही म्हणलेलं बरोबर आहे. मेजरमेंट घेतो म्हणजे कसं आहे, इथून
ते पण यातच लागेल. हा, ला- ते नाही म्हणजे हे पण खाली.
चौदा.
हे बघ, ह्याला बसते का?
हा, ते ते
नाही ते तिथं बसवता येईल, त्याचं काही नाही.
तुटतं तर ठेव. ते ठेव. ते घे.
साडेतेरा, थोडं एक इंचाचं
ते नको, तुटतं तर त्यामुळे ठेवत नाही. तुटतंय सुट प्लास्टिक ते सुट नको ठेवू. चांगलं ठेव. हे दोन्ही ठेवतात. हा, ठेव तिथे.
इकडे घेऊ का?
थोडं इकडे घ्या.
हं.
चलो आता आपण कट करू शकतो. म्हणजे इकडचे मेजरमेंट बरोबर झालं आणि जिथं आता हे कापड वरचं आपण तुकडा कापतोय ते कुठेही साईडला आपण लावू शकतो, कुठल्याही साईडला. त्यामुळे असं काही म्हणजे जेवढं आपण प्लॅन करतो ना तेवढे चॅलेंजेस येतात.
हं, हं.
वेस्ट नको जायला असं म्हणतो आपण, पण होता येईल तेवढं वेस्ट कमी करायचं बघायचं. तसंच मी, मम्मी आणि पप्पा तिघं मिळून आत्ता हे प्लॅन केलं. आणि त्यात आपलं आहे ना इकडचं साईड आहे ते कर्व आहे असं, त्याच्यामुळे आहे ना खूप टफ आहे. आता आपण हे वर घेऊया. आता इकडचं फेविकॉल पटपट लावतो. मला ह्या साईडला असं गोल करायचं होतं लाईटिंग वगैरे करण्यासाठी, पण म्हणलं की ते करण्याचं आपण करायचं म्हणलं तर सगळेच गोष्टी पेंडिंग राहतात. त्याच्यामुळं म्हटलं की पहिलं आपण एक एक काम कंप्लीट करू. आणि लाईट नक्की खरी लावूच शकतो का हे कधी डिसाईड होणार, ज्यावेळेस आपण हे कलरिंग वगैरे क क कलर कापड किंवा कलरिंग केल्यानंतरच आपल्याला समजून येईल की लाईट लावायचं का नाही ते. आपण उगे कट करून ठेवायचं आणि लाईट लावलंच नाही तर तर त्याच्यापेक्षा पहिला आपण चिट चिटकून घेऊया. आणि पहिला सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही पहिला मेजरमेंट केली, म्हणजे कुठं कुठली वस्तू बसती का नाही, बसलं तर बॅलन्स होत आहे का नाही, बॅलन्स झालं तर ते कंटिन्यू टिकतं आहे का नाही, हलवलं तर पडतं आहे का, हे पण बघितलं. मग जिथं जिथं ग्लूगन स्टिक केलं होतं ते हलवल्यामुळे ना लूज झालं, म्हणजे ह्याच्यामुळे आपल्याला कळालं की कुठल्या साईडला कुठल्या टोकाला ग्लूगन म्हणा फेविकॉल म्हणा ते बसलं नाही, हे आपल्याला कळून येतं. त्याच्यामुळे आहे ना पहिलं पहिली गोष्ट मेजरमेंट, मग त्याच्यानंतर बॅलन्सिंग. बॅलन्सिंग खूप महत्त्वाचं आहे. आणि मग त्याच्यानंतर मग शेवट येतं भक्कमता. हां, ही वस्तू आपण बनवलेली ती भक्कम आहे का, हे खूप महत्त्वाचं आहे. तसंच मी चेक केलेले आहेत सगळ्या गोष्टी. आता मी आणि पप्पा, आता मी वडतो, पप्पा सुपिरियर करतायत. कुठून करायचं पप्पा? इथून करूया, इथून घ्या, सुपिरियर करा, तुमच्या गुडघ्याला लागू देते.
मी तसंच ठेवले तुला.
हम्म, वाढू नको.
हां, सुपिरियर, इथं हात सुपिरियर करा की, हात फिरवा फक्त. हां, फेविकॉल लावल्यानंतर लगेच कापड नाही चिटकवायचं. चिटकवताना पप्पांनी लगेच मला हेल्प केलं की ते सुपिरियर किंवा त्याला पोट येऊ नये, कुठं फुगू नये, इन शॉर्ट. तर ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि असे काहीतरी गोष्टी आहे ना, मी पहिला फे दुपटी वापरायचो. पप्पा म्हणले की हे सुरा वापर, जे आपण घरात वापरत नाही आहे ते, म्हणजे इथं लाकडी हँडल आहे ज्याच्यामुळे हा वेस्ट फेविकॉल जात नाही. आणि हे मोठी वस्तू असल्यामुळे ना असा सुरा आपल्याला खूप इम्पॉर्टंट असतं. जसं वाटायला सोपं आहे एवढं सोपं नाही आहे. हां, हायच अजून इथं काम <laughs> नाही लावलं ते. फेविकॉल लावताना एवढंच का लावलं तेवढंच का लावायचं, इथं नको लावू, असं नाही करायचं. कारण की तिथं जरा चिंगूसपणा केलं की आपण जेव्हा हे सेटअप मांडेल मग तिथं अरे इथलं कापड निघालं, इथलं कलरिंग निघालं, असं होऊ शकतं. त्याच्यामुळं जास्त लावलेलंच बरं होतं. हां, थोडंसं वेस्ट जातं, परंतु पुढं वेस्ट वेळ जाणार नाही आपलं बसवण्यामध्ये किंवा रिकरे रिकरेक्शन करण्यामध्ये. आणि हे असं डाग दिसत नाही हां, आता सध्या फेविकॉलचं डाग वाटेल आपल्याला, आता तुम्ही बघू शकता, पण हे जेव्हा वाळेल हे पूर्ण जसं हे कापड आहे तसंच हे दिसतं.
पत्रा कसं चांगला आहे. ठीक आहे, ठेव.
आणि अशा गोष्टीमध्ये ना एक दोघं असेल तरच फायदा आहे, एकटं अशा गोष्टी नाही होत, कारण की हे खूप टफ आहे. आणि नेहमी आपण ज्यावेळेस कुठ बॅकग्राऊंड वगैरे तयार करतो गणपतीला ना, गणपतीचं डेकोरेशन ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस मोस्टली बेस खूप पहिला तयार करायचं, कारण की त्याच्यावर आपण उभारून वगैरे आहे ना डेकोरेशनचे कामं करू शकतो. नाही तर खाली आपल्या पायाखाली काय व्यवस्थित नसेल तर मग सगळं टेबल घ्या, खुर्ची घ्या, मग खो परत टेबल काढून परत आत ठेवा, ह्याच्यामध्ये इतका वेळ जातं की बस. मग त्यापेक्षा एकदा स्टेज तयार करायचं, मग त्याच्यावरती उभारून आपण पटपट पटपट पट डेकोरेशनचे गोष्टी करू शकतो, जसं की लाईटिंग म्हणा, स्टेबिलिटी म्हणा. हेअर ड्रायर खूप इम्पॉर्टंट आहे. फेविकॉल ज्यावेळेस आपण चिटकवतो त्यावेळेस ह्याच्यामुळे जे काय आपण चिटकवलं ना ते पटकन वाळतं, म्हणजे आपल्याला वाळोस तर थांबायची गरज नाही पडत. एकदा आपण सुकवलं हे हेअर ड्रायरने आपण दुसरे कामं पटापट करू शकतो. तर आपला हा सेकंड पिलर तयार झालेला आहे.